12 सप्टेंबरच्या दिवशी मोठ्या उत्साहात सर्वत्र गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. या दरम्यान मात्र विसर्जन करून गणपती मंडपात झोपलेल्या युवकावर त्याच्याच परिचयातील युवकाने जुन्या वादात चाकूने हल्ला केल्याची घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या कपिलवस्तू नगरात घडली. कपिलवस्तू नगरात राहणारा 30 वर्षीय अनिकेत बाळू दुर्योधन असे जखमी युवकाचे नाव आहे, तर संतोष राजू बन असे चाकूने हल्ला करणाऱ्या युवकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी अनिकेत दुर्योधन हा 12 सप्टेंबर रोजी मंडळाचा गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर मंडपात झोपला होता. रात्री संतोष बन मंडपात येऊन अनिकेत सोबत जुन्या वादात पुन्हा वाद निर्माण केला. संतोष बन याने जवळील चाकू काढून अनिकेत दुर्योधन याच्या डाव्या हातावर आणि छातीवर चाकूने वार केले. यात गाडगेनगर पोलिसात रात्रीच फिर्यादी प्रीती दुर्योधन यांच्या तक्रारीवरून संतोष बन यांच्या विरोधात गुन्हे दाखल करून त्याला 13 सप्टेंबरच्या दुपारी ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास गाडगेनगर पोलीस निरीक्षक अतुल वर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक चोपडे करीत आहे.